काय म्हणता, कोणाला करण मतदान?
आमचं मतदान आनंदराज आंबेडकरले आहे.
मोठ्यानं बोला.
आनंदराज आंबेडकर.
हा.
त्यांना आ?
कोण?
काहून ते बाबासाहेबाची खानदान आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्याशिवाय कोणाला मतदान करत नाही.
हा.
आणि दुसरा प्रश्न माझा,
हम्म.
हे जे काँग्रेस आहे,
हम्म.
बाळासाहेब आंबेडकरच्या सोबत
हम्म.
त्यांनी
हम्म.
बदमाशी केली काँग्रेसनी.
हम्म. हो.
दोन सीटा घ्या, चार सीटा घ्या, आम्ही पडलो त्या सीटा घ्या.
हो. हो, बरोबर.
त्याच्यामुळे बाबा बाळासाहेबांनी त्यांच्यासोबत युती केली नाही.
हो.
हे म्हणतात की बाळासाहेब जर आमच्यासोबत युती करत नाही
हम्म. हम्म.
तर हे बी टीम आहे बीजेपीची.
बीजेपी. हो.
यायलेच लाजही वाटत नाही असं म्हणताना.
हम्म.
एक नंबरचे जातीवादी काँग्रेस.
हम्म.
बीजेपी तरी बरी आहे, पण काँग्रेस सारखी हा.
बीजेपीचा धर्मवाद चालू आहे ना आता. बीजेपी म्हणते ना हिंदू सनातन धर्म.
ते मला तिथं काही घेणं देणं नाही बीजेपीचं, पण काँग्रेसनं आजपर्यंत
हम्म. काँग्रेसकडून तुम्हाला अपेक्षा होत्या.
काँग्रेसकडून पूर्ण म्हणजे जेव्हा बाबासाहेब अंत आपले देहांत झाले तेव्हा या नालायक काँग्रेस पार्टीनं
हम्म. हम्म.
कदापि बाबासाहेबाले संविधान लिहिल्यानंतर पुरा देश त्यानं उजव्यात आणला.
हम्म. हम्म.
बकऱ्याले, कोंबड्याले, सगळ्या जनावराले, सगळ्याले अधिकार दिले.
हम्म.
ते अधिकार एवढे दिल्यानंतरही काँग्रेसनं बाबासाहेबाच्या अंत्यविधीले जागा दिली नाही.
हम्म.
एवढी काँग्रेस साजरी आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही काँग्रेसचे कट्टर दुश्मन आहोत.
हा.
काँग्रेसले कदापि मतदान होणार नाही आणि देऊही देणार नाही.
हम्म. Anandraj Ambedkar.
Anandraj Ambedkar.
Cylinder, cylinder.
Cylinder.
Cylinder.